सडन आम्हाला नोटीस दिलेला की आम्हाला शाळा इथून सिंधी सोसायटीला शिफ्ट करतायत, ते आमच्यासाठी नाही आहे.
इथे पोचण्यापर्यंतच आमची हालत खराब होते आणि आता परत आम्हाला याच्या पुढे जी शाळा त्यांनी सांगितलेली आहे सिंधी सोसायटीमधलं त्यांचं शाळेचं संकुल आहे तिकडे जायचं आहे, तर हा जो त्रास आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे.
बारिश में बहुत ज़्यादा पानी भरता है, तो ये मैनेजमेंट किसी चीज़ पे बस हम बोल रही है हम करेंगे हम करेंगे, लेकिन कुछ होने वाला नहीं है.
चेंबूर येथील कलेक्टर कॉलनी येथे असणाऱ्या डीबीसी शाळेच्या पालक वर्गाकडून आंदोलन पुकारण्यात आलं. शाळेतील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांचे स्थलांतर हे डीबीसी शाळेच्या मालकीच्या दुसऱ्या शाळेत म्हणजेच सिंधी सोसायटी येथे करण्यात येणार आहे. यावर पालकांनी आक्षेप घेतलाय. पालकांचं नेमकं म्हणणं काय पाहूयात.
आम्ही मेनली आमच्या पोरांचे फ्युचरसाठी इकडे आलो आहोत, कारण सडन आम्हाला नोटीस दिलेला की आम्हाला शाळा इथून सिंधी सोसायटीला शिफ्ट करतायत, ते आमच्यासाठी नाही आहे, ते आमच्यासाठी तयारी नाही आहे. कारण आम्हाला एका महिन्यात इथून तिकडे शिफ्ट करा म्हणजे आमच्या पोरांचं टायमिंग वाढणार, ट्रॅव्हलिंगचं, अभ्यासाचं टायमिंग कमी होणार आणि आम्ही पॅरेंट्स वर्किंग आहोत, बहुतेक किती जणांचे दोन दोन पोरे आहेत, ते लोक कसे ॲडजस्ट करणार? आणि सडन आम्हाला सांगणार तिकडे ऑलरेडी पोरे आहेत, तिकडे तुम्ही आमच्या पोरांना ॲडजस्ट कुठे करणार? वॉशरूमचा त्रास, क्लासरूमचा त्रास, टायमिंगचा, तिकडे पाणी भरतो पा पावसाळ्यात, ते आमचा ट्रॅव्हलिंग, तिकडे ट्रॅव्हलिंगचा खूप त्रास होणार आम्हाला, कारण आम्हाला हे घरापासून जवळ पडतो, तर आमच्यासाठी हा सोपं ऑप्शन आहे. जेव्हा आम्हाला स्टार्टिंगला तिकडे पाहिजे होतं, आम्हाला सांगितलं तुमच्या घराच्या जवळ आहे, इकडे ॲडमिशन घ्या. आता जेव्हा आम्ही इथं रचलो बसलो आहे तर आम्हाला सांगतात आता तुम्ही तिकडे जावा, म्हणजे आम्हाला पटत नाही आहे यांचं म्हणणं.
माझी मुलगी या शाळेमध्ये शिकते आणि तुम्ही जसं विचारलं की काय त्रास आहे, तर त्रास हा एक नाही, हा अनेक त्रास आहेत. सर्वात पहिला त्रास सुरू होणार आहे हा ट्रॅव्हलिंगचा जो वेळ आहे हा वाढणार आहे. कारण तुम्ही बघाल ह्या शाळेमध्ये जी मुलं येतात हे गव्हाणपाडा, माहुल, वाशीगाव, आंबापाडा, वाशीनाका या एरियातनं जास्त करून येणारी मुलं आहेत, कारण ही जवळ शाळा पडते आणि अगोदरच हा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे बरेचसे टँकर्स रस्त्यावर असतात त्यावेळेला आणि त्यावेळेला एवढं ट्रॅफिक असतं आणि त्यात इथे पोचण्यापर्यंतच आमची हालत खराब होते. आणि आता परत आम्हाला याच्या पुढे जी शाळा त्यांनी सांगितलेली आहे सिंधी सोसायटीमधलं त्यांचं शाळेचं संकुल आहे तिकडे जायचं आहे, तर हा जो त्रास आहे हा मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे. त्याच्यामुळे लो मुलांचे जास्त करून हाल होणार आहेत आणि पालकांचे जास्त करून हाल होणार आहेत.
ये एकदम अचानक से मैनेजमेंट उठेगा, अप्रैल अप्रैल एंड में हमें लेटर दिया जाता है कि आपके पूरे स्कूल को अब बच्चों को यहाँ शिफ्ट कर रहे हैं सिंधी सोसाइटी में, तो ये हमें मान्य नहीं है, क्योंकि वहाँ जाना पेरेंट्स के लिए इतनी प्रॉब्लम हो गई है, बच्चे लोगों के लिए बहुत बड़ा प्रॉब्लम है यहाँ पे कि वहाँ पे कैसे जाएंगे, वहाँ पे इंफ्रास्ट्रक्चर्स का प्रॉब्लम है, वहाँ पे कनेक्टिविटी का प्रॉब्लम है, वहाँ पे ऑटो रिक्शाज वगैरह नहीं मिलते हैं. आप ऐसे ही जाओगे तो नहीं मिलते, स्कूल के टाइम पे तो बहुत प्रॉब्लम है, बारिश में बहुत ज़्यादा पानी भरता है, तो ये मैनेजमेंट किसी चीज़ पे बस हम बोल रही है हम करेंगे हम करेंगे, लेकिन कुछ होने वाला नहीं है.
दरम्यान स्थलांतरित करण्यात आलेल्या शाळेतील अंतर आणि जुन्या शाळांमधील अंतर हे अवघ्या एक मीटरहून कमी असून फार कमी कालावधी यासाठी लागतोय असं शालेय प्रशासनाकडून सांगण्यात आलंय.
हमें जो है डिपार्टमेंट से एक ऑब्जेक्शन आया है कि हमारा जो स्कूल है वो दो जगह पे चल रहा है, that is seventy one और सेवेंटी फोर में। तो एक्चुअल स्कूल जो हमारा रजिस्टर्ड है वो सिंधी सोसाइटी में है और इसके लिए हमारे मैनेजमेंट ने भी काफ़ी कोशिश की कि ये शिफ्टिंग ना हो, बट एज़ पर रूल जो डिपार्टमेंट का है वहाँ पे ऐसा है कि स्कूल जहाँ पे रजिस्टर्ड है वहीं पे चलना चाहिए। सो इसी कारण से हम हमारे ये जो दो सेक्शंस हैं हम वहाँ पे शिफ्ट कर रहे हैं। जो बात आ रही है डिस्टेंस की, सो कलेक्टर्स कॉलोनी और सिंधी सोसाइटी में हार्डली एक किलोमीटर का भी डिफरेंस नहीं है जो दोनों स्कूल का है। तो वो और बीच में अभी रास्ते भी बहुत अच्छे बन गए हैं, it's a smooth road from inside, so it hardly takes even three to four minutes बच्चों को कलेक्टर्स कॉलोनी से सिंधी सोसाइटी स्कूल में पहुंचने के लिए। तीसरी बात जो है कि जो अरेंजमेंट्स करनी है, सो हमने पेरेंट्स को भी बोला है, अरेंजमेंट्स हमारी तरफ से सब कुछ कर लिया गया है, classrooms proper well ventilated, proper benches, all arrangements जो एक स्कूल में होना चाहिए वो सब हमने स्कूल की तरफ से बच्चों के लिए अरेंजमेंट्स कर लिया है। एंड सिक्सटीन से जो स्कूल खुल रहा है बच्चों को हर फैसिलिटी वहाँ पे मिलेगी।
पालकांच्या आक्षेपानंतर आता शाळेच्या प्रशासनाने बैठक घेण्यात येणार असल्याचं सांगितलंय. यानंतर पुढे काय निर्णय घेतला जातो याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.